स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 30 मार्च 2025 चालू घडामोडी व दिनविशेष. 30 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. रोजगार हमी योजना. महाराष्ट्रात मजुरी दरात 15 रुपयांची वाढ. 1 एप्रिलपासून मजुरी दर 312 रुपये प्रतिदिन. 2. संरक्षण आणि हवाई दल. केंद्र सरकारने हळकडून 156 प्रचंड लढाऊ हेलिकॉप्टर खरेदीस मंजुरी दिली. एकूण खर्च 62,700 कोटी रुपये. प्रचंड हेलिकॉप्टर भारतातील पहिले स्वदेशी डिझाईन विकसित हेलिकॉप्टर. हे 5000 मीटर उंचीवर काम करण्यास सक्षम. वजन 5.8 दशांश टन. 3. अर्थव्यवस्था आणि कर प्रणाली. केंद्र सरकारने 1 एप्रिलपासून देशी चण्यावर 10% आयात शुल्क लागू केले. 4. क्रीडा. रवींद्र जडेजा IPLमध्ये 3000 धावा व 100 विकेट मिळवणारा पहिला खेळाडू. बी. सुमित रेड्डीने बॅडमिंटनमधून निवृत्ती जाहीर केली. एलिट महिला राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेत रेल्वे स्पोर्ट्स प्रमोशन बोर्ड प्रथम स्थानी. 5. नैसर्गिक आपत्ती. म्यानमारमध्ये 7.7 दशांश रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप. म्यानमारमध्ये आणीबाणी जाहीर. 6. तंत्रज्ञान आणि नवीन उपक्रम. महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग सुविधेत आघाडीवर. भारताची पहिली स्वदेशी MRI machine दिल्लीच्या एम्समध्ये स्थापित होणार. डिजिटल क्रॉप सर्वे सिस्टम कृषी मंत्रालयाने लॉन्च केली. सारथी AI chatbot Haryana सरकारने लॉन्च केला. 7. आंतरराष्ट्रीय संबंध आणि परिषदा. सागरमाथा संवादाचे आयोजन नेपाळमध्ये 16 ते 18 मे 2025 दरम्यान. एक्स प्रचंड प्रहार अभ्यास अरुणाचल प्रदेशात भारतीय सैन्याने आयोजित केला. भारत आणि श्रीलंका यांच्यात व्यापार वाढवण्यासाठी लिबाची स्थापना. 8. वाहतूक आणि पायाभूत सुविधा. भारतातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे पूल तामिळनाडूमध्ये सुरू होणार. 9. पर्यटन आणि पर्यावरण. भारतातील पहिली नाईट सफारी लखनौमध्ये सुरू होणार. 10. व्यापार आणि निर्यात. 2024मध्ये केनिया हा चहा निर्यातीत पहिल्या क्रमांकावर. भारत चहा निर्यातीत दुसऱ्या क्रमांकावर. 11. पुरस्कार. 2025चा एबेल पुरस्कार मसाकी काशिवाराला प्रदान. 30 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1665 पुरंदर किल्ल्यावर दिलेरखानाशी लढताना वीर मुरारजी धारातीर्थी पडले. 1729 थोरले बाजीराव पेशवे यांनी जैतपूर येथे महम्मदशहा बंगश याचा पराभव केला. 1842 अमेरिकन शल्यविशारद डॉक्टर क्रॉफर्ड लॉंग यांनी शस्त्रक्रिया करताना भूल देण्यासाठी इथर या द्रव्याचा प्रथमच वापर केला. 1856 पॅरिसचा तह झाल्याने क्रिमियन युद्ध संपले. 1929 भारत व इंग्लंडदरम्यान हवाई टपालसेवा सुरू झाली.
1939 हेंकेल 100 या सैनिकी विमानाने 745 किलोमीटर ताशी वेगाने उडण्याचा विक्रम केला. 1944 दुसरे महायुद्ध, दोस्त राष्ट्रांनी सोफिया, बल्गेरिया येथे तुफानी बॉम्बवर्षाव केला. जन्मदिवस 1853 डच चित्रकार व्हिन्सेंट व्हॅन गॉग, मृत्यू 29 जुलै 1890. 1894 इल्युशिन विमान कंपनीचे निर्माते सर्जी इल्युशिन, मृत्यू 9 फेब्रुवारी 1977. 1895 सोव्हिएत युनियनचे अध्यक्ष निकोलाय बुल्गानिन, मृत्यू 24 फेब्रुवारी 1975. 1899 बंगाली लेखक शरदेंदू बंदोपाध्याय, मृत्यू 22 सप्टेंबर 1970. 1906 भारतीय भूदलाचे सहावे सरसेनापती जनरल कोडेंडेरा सुबय्या के.एस. थिमय्या, मृत्यू 17 डिसेंबर 1965. 1908 अभिनेत्री देविका राणी, मृत्यू 9 मार्च 1994. 1938 वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमचे स्थापक क्लाउस श्वाब. 1942 भाषातज्ज्ञ, कोशकार, लेखक आणि कवी वसंत आबाजी डहाके. 1977 भारतीय संचालक आणि पटकथालेखक अभिषेक चोबे. 1820 तस्मानिया देशाचे सहावे प्रीमियर, स्कॉटिश ऑस्ट्रेलियन राजकारणी जेम्स व्हाईट, मृत्यू 20 ऑगस्ट 1882. मृत्यूदिवस 1952 भूतानचे दुसरे राजे जिग्मे वांगचुक. 1969 कवी व समाजसेवक वासुदेव गोविंद महादेव, जन्म 26 जुलै 1894. 1976 चित्रकार रघुवीर मुळगावकर, जन्म 14 नोव्हेंबर 1918. 1981 रीडर्स डायजेस्टचे निर्माते डेव्हिड वलास, जन्म 12 नोव्हेंबर 1889. 1989 सोबत साप्ताहिकाचे संस्थापक, संपादक व साहित्यिक ग. वा. बेहेरे, जन्म 24 सप्टेंबर 1922. 2002 गीतकार आनंद बक्षी, जन्म 21 जुलै 1920. 2005 भारतीय लेखक आणि चित्रकार ओ. व्ही. विजयन, जन्म 2 जुलै 1930. 2012 कॅनेडियन भारतीय समाजशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक अक्वेला बेर्लास्किन्नी. 1988 फ्रान्सचे 139वे पंतप्रधान, इतिहासकार आणि राजकारणी एदगर फौर. जन्म 18 ऑगस्ट 1908. 1980 व्हिएतनामचे दुसरे राष्ट्राध्यक्ष, राजकारणी टन डक थॉन. जन्म 20 ऑगस्ट 1888. विशेष दिवस. आंतरराष्ट्रीय शून्य कचरा दिवस. संयुक्त राष्ट्रसंघाने 14 डिसेंबर 2022 रोजी हा दिवस अधिकृतपणे घोषित केला.